भगवान महावीर जयंतीनिमित्त अग्रवाल भवन येथे आयुष्यमान कार्ड वाटप. धुळे शहरातील पांझरा नदी किनारी अग्रवाल विश्राम भवन या ठिकाणी भगवान महावीर जयंतीचे औचित्य साधून आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन दरम्यान भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेश वतीने प्रदेश अध्यक्ष संदीप भंडारी यांच्या वाढदिवसानिमित्त आयुष्यमान कार्ड व गायींना गोशाळेत चारा वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी करण्यात आली, त्याचबरोबर मोफत या ठिकाणी वाटप करण्यात आले. तर आयुष्यमान भारत कार्ड असल्याने आरोग्याच्या शासनाकडून मिळणाऱ्या सुविधा या कार्डच्या माध्यमातून मिळणार असून याचा लाभ मोठ्या संख्येने धुळेकर नागरिकांसह समाज बांधवांनी घेतला. तर या कार्यक्रमाचे आयोजन उमेश जैन, महेंद्र चंडालिया, गणेश बोरा, दीपक जैन यांनी केले होते. तर तसेच यावेळेस भव्य रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदविला. तर यावेळेस महिला पुरुषांनी देखील सहभाग नोंदविला. रक्तदानमध्ये सहभाग होणाऱ्या सर्व रक्तदात्यांना या ठिकाणी सप्रेम भेट वस्तूसह प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक महोत्सव व भाजप जैन प्रकोष्ठ प्रदेश अध्यक्ष संदीपदादा भंडारी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप जैन प्रकोष्ठ धुळेतर्फे आयुष्यमान कार्ड योजना बनवण्याचा उपक्रम जैन बांधवांसाठी सुरू करण्यात आलेला आहे. सकाळी नऊ वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत हा उपक्रम सुरू राहणार असून संध्याकाळी पाच वाजता नवकार गोशाळा येथे जाऊन अ, चारा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम सुद्धा भाजप जैन प्रकोष्ठ धुळे यांच्या सौजन्याने संपन्न होणार आहे. आज सकाळीपासून सर्व समाज बांधवांनी आयुष्यमान कार्ड योजनेस उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.